नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते. लेख क्रमांक त्रेपन्न, बावीस फेब्रुवारी. आजचा विचार असं शीर्षकच दिलं आहे, कारण आज आधुनिकतेचे आधुनिक विचार असतात. प्रत्येकाच्या ते आधुनिकता आधुनिकता हे शब्द आणि ते प्रचलित झालेले आहेत. म्हणजे एकूण ती विचारधारा अगदी खेड्यातील शेतकरी पण याला अपवाद नाही. नेहमीप्रमाणे आम्ही, ही सत्य घटना आहे की नेहमीप्रमाणे आम्ही वेळापूर म्हणून जे गाव आहे पंढरपूरच्या जवळचं, तिथं एका खेड्यात, तिथल्या जवळच्या खेड्यामध्ये प्रचाराला गेलो. अग्निहोत्राची सगळी माहिती सांगितली. बरेच जण पंधरा दिवसाची पंढरपूरची वारी करणारे होते. आम्ही येतो खात्रीने असं त्या लोकांनी सांगितलं, आम्ही पुढच्या वेळी आलो की तुमच्या इथं येऊन जाऊ वगैरे. आणि त्या स वारकरीच होते म्हटल्यावर आम्ही सगळी माहिती त्या संदर्भानेच दिली. आणि सायम अग्निहोत्राची वेळ झाली की प्रात्यक्षिक करून दाखवलं. मग त्याच्यातच एकाला, म्हणजे लोक प्रश्न विचारतच असतात, हा प्रचाराचा आलेला आम्हाला अनेक अनुभवच आहे नेहमीचाच. तर एकाने मध्येच प्रश्न विचारला की याचा फायदा काय असतो, काय फायदा, तुम्ही सांगताय करायचं पण फायदा काय आहे का? आम्ही काही बोलायच्या आधीच त्यातलाच एक दुसरा माणूस म्हणला, आता फायदा काय, गाईचं शेण आहे म्हणतायत, गाईचं तूप आहे आणि वर मंत्र आहेत, म्हणजे फायदाच फायदा असणार का होताई, असं त्यांनी मला प्रश्न विचारला. मी अजून काही बोलायचे तवरच दुसरा माणूस म्हणाला, मुळात गाय लई औषधी, आपण नुसता शेणाचा सडा टाकला तर किती प्रसन्न वाटतं, त्यात तूप औषधी, मग यज्ञ आणि यज्ञ, यज्ञाशिवाय काही नाहीच, यज्ञ वातावरण शुद्ध करतं, याच्यात काही शंकाच नाही. म्हणजे हे सगळं परस्पर त्यांचा संवाद ऐकून अचंबित झालो आम्ही, मनातून खूप आनंद झाला. कारण वरवर म्हटलं मग शेवटी आम्ही की आता सगळं काय तुम्हीच सांगणार का, आम्ही पण थोडंफार बोलू. मग ते म्हणले नाही नाही ताई, तुम्ही सांगा सगळं, मग अग्निहोत्राच्या अजून माहिती सांगा. मग त्यांनी म्हणजे हे आम्ही वरवर बोललो होतो, पण त्या माणसांनी खूप शांतपणे सगळ्यांनी माहिती ऐकून घेतली, महत्त्व कळून घेतलं व आम्ही शिवपुरीचा पत्ता दिला, ते लवकरात लवकर चालू करतो असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. पण एक गोष्ट छान झाली, म्हणजे लगेचच पुढच्या येणाऱ्या एकादशीला त्यातले पाच सात जण आले पंढरपूरला, त्यांनी संपूर्ण माहिती घेतली आणि म एकाने तर मला घरात करायला संध्याकाळच्या वेळी मी दुकानात असतो म्हणून दोन पात्र घेतली आणि त्यांनी सगळं चालू केलं. मी मला खूप कौतुक वाटलं की न विसरता ते आले आणि अग्निहोत्र चालू केलं. म्हणून मी तसं म्हणाले तर त्यावर त्यांच्यातला एक जण माणूस म्हणाला की चांगल्या गोष्टी फार वेळ टिकत नाहीत, पुन्हा आमच्या मनातनं विचार जायच्या आधी पटकन चालू केलेलं बरं, म्हणून आम्ही चालू करायला आलो. बघा शेवटी यज्ञाशिवाय काही पर्याय नाही हे आम्हाला पटतंय. मग हा त्यांचा विचार ऐकला की श्रींचे शब्द आठवले. श्री जे म्हणालेत की हळूहळू अनुकूल काळ येणार आहे, तो आलाच याची प्रचिती आली. कारण आता काय यज्ञ करायचे दिवस आहेत का असं म्हणून आमच्या तोंडावर खाडकन दारं बंद केलेली लोकं आम्ही पाहिली आहेत. आणि आता ही लोकं म्हणजे केवढी प्रचंड आजची मानसिकता लोकांची काय आहे, तर यज्ञाशिवाय पर्याय नाही या मानसिकतेपर्यंत आलेला समाज हा आपणच पाहतोय. म्हणजे हे जे आपण साक्षीदार आहे ह्याचा फार फार आनंद झाला. म्हणजे परमसद्गुरू खरोखर धन्य आहे असं मनोमन नमस्कार केला मी. आणि कारण आम्हाला हे काळ बदलण्याचे साक्षीदार तुम्ही बनवलं म्हणून. कलियुगाकडून आपण सत्ययुगाकडे चाललो आहे. ही वाट आत्ताचा जो काळ आहे हा फक्त मधला काळ आहे, म्हणजे संधिकाल म्हणता येईल तसा संधिकाळ आहे. पण साधारणतः खेडेगाव म्हणजे लोकं निग्लेक्ट करतात, त्यातनं शेतकरी म्हणजे अजून त्यांच्याकडं दुर्लक्ष केलं जातं. पण त्यांची ह्या शेतकऱ्यांची मात्र ही प्रचंड वैचारिक प्रगल्भता पाहून मी खूप धन्य झाले, खूप समाधान वाटलं. आणि आता मग मात्र पटलं की आता खेड्यांमध्येच हे लोण पसरवायला पाहिजे, तिथंच हा प्रचार आपल्याला करायला पाहिजे. खरी गरज आता ती आहे. अर्थात ही सगळी जबाबदारी आपलीच. अशी ही खंत सतत बोचत राहू दे आपल्या मनाला, अशी श्रीचरणी प्रार्थना केली. कारण म्हणजे अशी जर बोच राहिली तरच आमच्यासारख्या आळशांकडून काम होईल काहीतरी. युगधर्म संस्थापक परमसद्गुरू गजानन महाराजांचा जय जयकार केल्याशिवाय राहवलं नाही. मी त्यांना आवर्जून त्यांचा फोटो वगैरे दाखवलं आणि परमसद्गुरूंचा जय जयकार केला. आणि तेच वैश्वानर रूप कसे आहेत आणि यज्ञात फक्त तेच कसे असतात हेही सांगितलं. यज्ञ भगवान की जय.